बातमी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची. C.P. Radhakrishnan भारताचे नवे उपराष्ट्रपती झालेत. C.P. Radhakrishnan यांनी 452 मतं मिळवत विजय संपादन केला, तर इंडिया आघाडीच्या b. Sudarshan रेड्डींना 300 मतं मिळाली. इंडिया आघाडीचे खासदार फुटल्यानं रेड्डींना धक्का बसलाय. राधाकृष्णन यांना अपेक्षेपेक्षा जास्त मतं मिळाली आहेत. 752 वैध मतांपैकी 15 मतं बाद झाली, तर 14 खासदारांनी Cross Voting केल्याचा अंदाज आहे. त्यामुळे इंडिया आघाडीचे हे बंडखोर खासदार कोण, अशी चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान C.P. Radhakrishnan यांच्या जागी महाराष्ट्राचे नवे राज्यपाल कोण होणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान उपराष्ट्रपतीपदी निवड झाल्यानंतर C.P. Radhakrishnan यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
Sir, Mr. Kharge seems to have lost faith in VP post, sir. He is saying that he would expect you to have that equal footing for opposition, and he's also saying that you won't succumb to the dispensation.
Every post is important, but every post has its own limitations. We have to understand that and we have to work within that framework.
दरम्यान कोणाची मतं फुटली यावरून आता शक्यता वर्तवल्या जात आहेत. अवैध ठरलेली 15 मतं इंडिया आघाडीची मानली तरी इंडिया आघाडीला आम आदमी पार्टीची मिळून 312 मतं मिळायला हवी होती. मात्र ही 12 मतंही इंडियाला मिळालेली नाहीत. त्यामुळे आपच्या 12 खासदारांनी एनडीएच्या उमेदवाराला मतदान केलं किंवा इंडिया आघाडीतली 12 मतं एनडीएच्या पारड्यात पडली असा अर्थ निघू शकतो. ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या दोन्ही पक्षातील खासदारांना महायुतीतल्या नेत्यांकडून संपर्क साधण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जात होतं. मात्र इंडिया आघाडीतील कोणत्या पक्षांची मतं फुटली हे अजून स्पष्ट झालेलं नाही. अवैध ठरलेली 15 मतं एनडीएची मानली तर इंडिया आघाडीतील फुटीर मतांची संख्या आणखी वाढेल. दरम्यान उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीतील मतांचं गणित नेमकं काय होतं पाहूया. C.P. Radhakrishnan यांना 452 मतं मिळालेली आहेत. सुदर्शन रेड्डींना 300 मतं मिळाली आहेत. एकूण 781 पैकी 768 सदस्यांनी मतदान केलं. 752 मतं वैध ठरली, 15 मतं अवैध ठरली. 13 सदस्यांनी मतदान केलं नाही. एनडीएला 440 मतं मिळण्याची शक्यता होती. प्रत्यक्षात 12 अधिक मिळत एकूण 452 मतं मिळाली. इंडिया आघाडीला 327 मतं मिळणं अपेक्षित होतं, पण प्रत्यक्षात 300च मतं मिळाली.